आप्पा, मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आम्ही सगळी मंडळी सुधा घारेच्या शब्दावर चालणारे आहोत. सुधा घारेने सांगितलं की टोणक्याने दूध दिलं तरी आम्ही म्हणणार हो दिलं. सुधा घारेने सांगितलं सूर्य पश्चिमेला उगवलाय, आम्ही कबूल करणार होच पश्चिमेला उगवला. तर सुधाकर घारेंच्यावर अंकुश दादांचा आहे, तटकरे साहेबांचा आहे. आम्हाला दादांचे, तटकरे साहेबांचे स्पष्टपणाने आदेश आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये युती धर्म पाळायचा आणि आपल्या पक्षाची जी जी मतं आहेत ती या युतीच्या उमेदवाराच्या पारड्यामध्ये टाकायची. मी तुम्हाला प्रामाणिकपणानं शपथेवर सांगतो की आम्ही आमचं जे जे काय जे जे काय आम्हाला ते योगदान याच्यामध्ये देता येईल ते सारं योगदान, मग त्या ठिकाणी वेळ असेल, त्या ठिकाणी काही कामं बाजूला ठेवून काम करावं लागलं तरी आम्ही सगळी मंडळी आपल्या पाठीशी ठामपणाने उभे आहोत, हा शब्द तुम्हाला देतो. उन्हाळ्याचा दिवस आहे, गटारांच्या मध्ये आता डासांची अंडी फार होतात, त्यामुळे मच्छर फार वाढलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन आम्ही सगळं विसरतोय. आम्हाला कुणालाही वाईट बोलायची अजिबात इच्छा नाही, पण आरेला कार्य करावं लागतं, नाईलाजाने काही गोष्टी घडतात आणि ह्या पुढे पुढील काळात घडू नयेत म्हणून आपण मी आपल्याला विनंती करेन की आपण आपल्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना सूचना द्या की निवडणुकीचा कालखंड आहे, कोणाची भावना, कोणाचं मन दुखावण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. उमेदवारी जरी तुमची असेल तरी ती उमेदवारी आमच्यासाठी महायुतीची आहे, ती उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, ती उमेदवारी भारतीय जनता पक्षाची आहे, असं मानून चालणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. अजितदादांच्या आणि तटकरे साहेबांच्या शब्दाच्या पुढे नाहीत. अधिक या मतदारसंघामध्ये सुधाकर घारेंच्या शब्दाच्या पुढेही आम्ही नाहीत. पुढच्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी तुमच्या ज्या ज्या सूचना असतील ह्या शंभर टक्के आम्हा कार्यकर्त्यांना करायची गरज नाही. उलट आपलं काम सोपं आहे की आपण सुधाकर घारेंना एक फोन केलात आणि त्यांना सूचना केली की ती आमच्यापर्यंत तंतोतंत पोहोचली जाईल आणि त्या पद्धतीने भविष्य काळामध्ये निवडणुकीचा शेवटचं मतदान होईपर्यंत आम्ही सगळी मंडळी मनापासून, अंतकरणापासून आपलं काम करू. आणि मला खात्री आहे की आप्पा तुम्ही निवडून येणार, कारण आता परिस्थिती तशी आहे की आम्ही जेव्हा बघतो राजकारणामध्ये अगदी काय आम्ही काय काल नव्याने आलेली माणसं नाही. राजकारणामध्ये पक्षांतर, पक्षबदल ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात, परंतु पक्ष बदलला तरी राजकारण हा शब्द तिथेच राहतो. पक्ष हे माध्यम आहे आणि त्या माध्यमातून माणूस काम करत असतो. आम्ही त्या आम्ही मी आता किंवा आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या विचाराने आम्ही काम करतोय. अजितदादांचा आदेश, तटकरे साहेबांचा आदेश, सुधाभाऊंचा आदेश आमच्यासाठी शिरसावंद्य आहे. आम्ही तन मन धनाने ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काम करावं लागेल ते ते काम आम्ही ठिकाणी त्या ठिकाणी करण्याचा प्रामुख्याने आपल्याला शब्द देतो. या मतदारसंघामध्ये आता तसं पाहायला गेलं तर आप्पा विरोधक काय फार राहिलेले नाहीत.
ज्या पद्धतीने आज भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यानंतर मला वाटतं आप्पा तुम्हाला दोन लाख मतं या मतदारसंघामध्ये पडायला पाहिजे. ही परिस्थिती आहे. फक्त त्याच्यासाठी सगळ्यांनी मनापासून काम केलं पाहिजे. जर कोणी कोणी दगाफटका केला तर तो तुमच्या लक्षात येणार आहे, परंतु तो होऊ नये अशा पद्धतीने देखील देवाला प्रार्थना करेन. मी गणपती बाप्पाला प्रार्थना करेन का ते बुद्धीचं दैवत आहे. त्या गणपती रायाचरणी माझी प्रार्थना आहे की आप्पांची निवडणूक निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी या आघाडीतील, या युतीतील सर्व कार्यकर्त्यांना, सर्व लोकप्रतिनिधींना चांगली बुद्धी दे. नमस्कार.
मीटिंग झाली तटकरे साहेबांची. तटकरे साहेबांनी सांगितलं की मी उभा आहे असं समजा आणि त्याबद्दल तुम्ही काम करा. आणि सुधाभाऊंनी शब्द दिला त्याच्यासमोर, सर्व कार्यकर्त्यांसमोर, साहेब तुमचा शब्द हा अंतिम आहे. साहेब, ज्या परिस्थितीमध्ये आम्ही राष्ट्रवादी म्हणून खालापूरमध्ये काम करतोय किंवा कर्जतमध्ये काम करतोय, गेल्या पाच वर्षात तुम्ही आढावा घेतलेला आहे. लागलेल्या ग्रामपंचायतचा जर निकाल असेल, केलेले कार्यक्रम असेल, कर्जत खालापूरमध्ये राष्ट्रवादीची ताकद आप्पा चांगली आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की सुधा घारे जे बोलतील ते आम्ही मानणार आहेत. त्यामुळे आमचं सर्वस्व आधारस्तंभ सुधा घारे आहेत. तर आमची एक इच्छा आहे कार्यकर्त्यांची का आमच्या नेत्याला घेऊनच सर्व निर्णय झाले तर आम्हाला बरं वाटेल. आप्पा, तालुक्याच्या वतीने आम्ही ठराव घेतला का आणि आम्ही सर्वांच्या समोर आता कर्जत खालापूरच्या वतीने मी ठराव घेऊ इच्छितो का आपले सर्व अधिकार सुधा घारे देवी, हात वरती करा सर्वांनी. अप्पा, ही आमची ताकद आहे, आमचं एकीचं बल आहे आणि हे सर्व बल आम्ही तुमच्या पाठी उभे करू. पण नंतर आम्ही तुम्ही सुद्धा आमच्याकडे लक्ष द्या. असं नको व्हायला काय गरज संपव आणि वैद्य मरो. असो अप्पा, छोटा कोणी काय बोलला असेल तर माफ करा. राष्ट्रवादी पक्ष हा तुमच्या पाठी शंभर टक्के उभा राहील आणि तालुक्यामध्ये तो मतदारसंघामध्ये आपली निश्चित आघाडी राहील आणि आपण निश्चित जिंकाल. कारण आपला स्वभाव सर्वांना माहिती आहे, आपण कशा पद्धतीने आपण व्यक्तिमत्व आहे. आम्ही तुम्हाला जवळून पाहिलेलं आहे. तुमच्याकडून पाच वर्षामध्ये कुठल्या प्रकारे कार्यकर्त्याला त्रास होणार नाही. आपण नेहमी याची नेहमी काळजी घेतली. ज्या ज्या कार्यक्रमाला तुम्हाला पत्रकारांनी बोलले असतील या इतर कार्यक्रमाला तुम्हाला मी जवळून पाहिलंय, तुमचा स्वभाव आम्ही जवळून पाहतो. फक्त काम करण्याची कधी प्रसंग आलाच नाही आणि तशी वेळ येणार असं वाटलं होतं आम्हाला, पण तुमच्या बाबतीत आप्पा आम्हाला नेहमीच आदर होता. बोलायचं खूप आहे पण इतर मान्यवर बोलणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
आत्ताचे खासदार व महायुतीचे आपले उमेदवार आप्पासाहेब बारणे, आपले सर्वांचे नेते आदरणीय सुधाकर भाऊ घारे, कर्जत खालापूर तालुक्यातील सर्वच ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच कार्यकर्ते व सन्माननीय व्यासपीठ.
काल आदरणीय तटकरे साहेबांनी मिटिंग घेऊन आपल्या सर्वांना प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत सांगितलं की मावळमध्ये आपल्याला आदरणीय बारणे साहेबांचं काम करायचं आहे. तर आपलं माझी सर्वच कार्यकर्त्यांना विनंती आहे की कर्जत खालापूरमधून आपले नेते सुधाकर भाऊ घारे उभे आहेत, याच पद्धतीने आदरणीय बारणे साहेबांचं काम झालं पाहिजे. इतर दोन पक्षांच्या जोडीला आपण खांद्याला खांदा लावून नव्हे तर इतर दोन पक्षाच्या एक पाऊल पुढे आपण उभं राहून आप्पासाहेब बारणेंचं काम करावं. त्यांचं गेल्या दोन टर्ममधलं आपण काम सर्वांनी बघितलेलं आहे. आपण जरी विरोधात मागच्या दोन इलेक्शनला असू, परंतु ज्या लोकप्रतिनिधीने चांगलं काम केलंय त्याचा उल्लेख आपण जरूर केला पाहिजे. आणि आता आपल्याला संधी आलेली आहे आदरणीय बारणे साहेबांना मतदान करायची. तसंच आपले नेते आदरणीय तटकरे साहेब हे सुद्धा रायगडमधून उभे आहेत, तर त्याच तोडीचं शिवसेनेचं मतदान सुद्धा आप्पासाहेब आमच्या तटकरे साहेबांना तिकडून झालं पाहिजे. आणि आम्ही तर माननीय सुधाकर भाऊंच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्वच ताकद आपल्या मागे ठामपणे उभी राहील अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अप्पा बारणे यांच्या यांची उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानिमित्तानं आपली जी महायुती आहे, भा भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदे गट, तर त्यानिमित्ताने आज या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, त्याचबरोबर कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, माझ्या महिला भगिनी आणि पत्रकार बांधव, खरं तर दोन तीन दिवसापूर्वीपासून आपण सगळं वादंग पाहिलं, परंतु कालच आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांनी अलिबाग येथे राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्या ठिकाणी सर्व जे काही घडलं असेल या दोन तीन दिवसांमध्ये आरोप प्रत्यारोप त्या सर्वांवर प पडदा पाडण्याचे आदेश आम्हाला दिले आणि खऱ्या अर्थानं आम्ही ते आदेश माननीय सुधाकर भाऊ घारे यांच्या माध्यमातून ते मानलेले आहेत. आणि आज या ठिकाणी कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेस, त्याचबरोबर ख खालापूरच्याही महिला काँग्रेस असो, आम्ही या ठिकाणी अप्पा बारणे यांचं खरोखरच एक दिलाने सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते मिळून काम करणार आहोत अशी ग्वाही या ठिकाणी देतो. तसंच येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा विजय हो अशी ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करते आणि रजा घेते. धन्यवाद.